नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. आपणा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक एकवीस ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. मी साधारण नऊ ते दहा महिन्यापूर्वी यावर्षी दिवाळीमध्ये पावसाची शक्यता आहे असे सांगितले होते. तो माझा अंदाज शंभर टक्के खरा झाला आहे. काल धाराशिव जिल्ह्याच्या उमरगा येथे मुसळधार पाऊस पडला आहे. तसेच सोलापूर, सांगली या जिल्ह्याच्या काही भागात पाऊस पडला आहे. अजून इतर ठिकाणची माहिती मिळायची आहे. तसेच आज राज्यात बऱ्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. तसेच आज अरबी समुद्रात डिप्रेशन असून तसेच बंगालच्या उपसागरात तामिळनाडूजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र आहे. तसेच आज राज्यात वारे वाहतील. तसेच आज कोकणात कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात काही भागात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच मुंबई व उपनगरात पुणे, सातारा, सोलापूर तसेच धाराशिव जिल्ह्याच्या दक्षिण भाग तसेच नांदेड, वाशिम तसेच बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अहिल्यानगर, बीड, संभाजीनगर, जालना तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव जिल्ह्याच्या इतर भागात तसेच नाशिक, धुळे, जळगाव, पालघर, डहाणू या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरणानुसार थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान अंशतः ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. महत्त्वाचे, राज्यात भाग बदलत दिनांक तीन नोव्हेंबरपर्यंत पावसाची शक्यता असून काही जिल्ह्यात मुसळधार तर काही जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार तर काही जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. तो कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पडेल ते रोजच्या पोस्टमध्ये सांगितले जाईल. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिलेला आहे.
वातावरणातील बदलामुळे यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.